आज आपण भजी बनवणार आहोत, पण ही अगदी थोडीशी वेगळी आहे. तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल ना तर तुम्हाला आजची ही रेसिपी अगदी आवडणारीच आहे. ही आहे ओल्या बोंबलाची भजी. खूपच कुरकुरीत आणि चविष्ट अशी तयार होते. तुम्ही जर ही एकदा बनवलीत ना तर तुम्ही ती परत परत बनवण्याचा मोह मात्र तुम्हाला अजिबात आवरणार नाही. चला तर मग आपल्या आजच्या ह्या कुरकुरीत अशा ओल्या बोंबलाच्या भजीला सुरुवात करूया.
हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी तेंडुलकर आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes.
तर ह्यासाठी आपण इथे तुम्ही बघाल हे ताजे बोंबील मी घेतलेले आहेत. कोणताही पदार्थ बनवताना म्हणजे कोणताही नॉनव्हेज पदार्थ बनवताना जे आपण मासे वापरणार आहेत ते ताजे असणं खूपच गरजेचं असतं. तर इथे हे तुम्ही बघाल तुम्हाला छोटे वाटत असतील, पण हे आहेच बोंबील जे आहे छोटे बोंबीलच आपल्याला वापरायचे आहेत, कारण जाड जर मोठे बोंबील असतील तर त्यामध्ये थोडेसे केस असतात जे आपल्याला खाताना आपल्या घशाकडे येऊ शकतात. तर आता हे बोंबील जे आहेत ओले बोंबील आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं पाणी घालून हे वाफवून घेणार आहे. बोंबील शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही. अगदी पाणी उकळल्यानंतर तुम्ही बघाल त्यामध्ये हे बोंबील जे आहेत ते अगदी मऊ असे शिजलेले आहेत. गॅस टर्न ऑफ करून घ्यायचा आणि त्यानंतर ह्यातलं पाणी जे आहे हे आपण वेगळं करणार आहोत. त्यानंतर तुम्ही बघाल हे थोडेसे गरम आहेत. हे थंड झाल्यानंतर ह्याचं जे फ्लेश आहे ते आपण वेगळं काढून घ्यायचं आहे आणि ह्यातले काटे जे आहेत ते आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहेत. अगदी झटपट असे तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. तर आता ह्यातले काटे जे आहेत ते तुम्हाला मी दाखवते. हे आपण सगळे वेगळे करून घेणार आहोत. बऱ्याच वेळेला आपण बोंबील जे आहेत ते तवा फ्रायच करतो किंवा आपण त्याचा रस्सा बनवतो, पण जर तुम्ही ह्या पद्धतीने जर ही भजी बनवून बघितलीत ना तर पुढच्या वेळेला तुम्ही ती पुन्हा पुन्हा नक्कीच बनवणार ह्याची मी तुम्हाला खात्री देते. तर ह्याचे काटे जे आहेत ते सगळे आपण वेगळे करतोय. झटपट अशी तयार होते, कारण ह्यासाठी करण्यासाठी लागणारा जो वेळ आहे तो खूपच कमी लागतो. तर आता इथे काटे तुम्ही बघाल सगळे आपण वेगळे काढून घेतलेत आणि बोंबील जे आहेत त्याचा गर जो आहे, जे फ्लेश आहे ते आपण वेगळं केलेलं आहे. यामध्ये घालण्यासाठी मी दोन बारीक चिरलेले कांदे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे. तर ही सगळी आपण आता ह्यामध्ये ॲड करणार आहोत. करायला खूपच सोपी आहे. अगदी घरचे जे आपलं रोजचं हाताखालचं साहित्य असतं त्याच्यामध्येच ही तयार होते. चवीपुरतं ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे, हळद आपण घातली आहे, लाल तिखट मी इथे घातलेलं आहे आणि त्याचबरोबर पाव चमचा आपण ह्यामध्ये गरम मसाला घातला आहे. तांदळाचं पीठ एक चमचा घातलं आहे, ह्यामुळे छान कुरकुरीत अशी आपली भजी तयार होणार आहे. आणि दोन ते तीन चमचे आपण ह्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. हे करताना तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेवढं आपल्याला आपण इथे बोंबीलचा गर वापरलेला आहे, त्याच्यापेक्षा कमी आपल्याला इथे बेसनाचा वापर करायचा आहे. बोंबील जे आहेत ते खूप जास्त ओलसर असतात, म्हणजे त्यामध्ये स्वतःचं जे पाणी असतं, त्याचबरोबर आपण ते वाफवून घेतले त्यामुळे त्यामध्ये अजूनसुद्धा ॲडिशनल पाणी आहेच. त्यामुळे इथे पीठ मळताना आपलं भजीचं तुम्हाला इथे वेगळं पाणी घालण्याची गरज लागत नाही. जर तुम्हाला पीठ घातल्यानंतर जर जास्त हे खूप घट्ट वाटत असेल तर तुम्ही दोन चमचे ह्यामध्ये पाणी घालून हे थोडंसं सैलसर करून घ्या. पण इथे तुम्ही बघाल मला इथे पाण्याची अजिबात गरज लागली नाही. दुसऱ्या बाजूला तेलसुद्धा आपलं छान गरम झालंय. पटापट आपण आता ह्यामध्ये आपल्या भज्या ज्या आहेत त्या सोडूया. तर ह्या आधीसुद्धा आपण वेगवेगळ्या चटपटीत अशा मस्त नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन एकदा पहा. तर आता इथे आपल्या भज्या तयार झाल्यात. खूपच छान स्वाद असा त्याचा जो आहे तो अगदी घरभर असा पसरलेला आहे. कुरकुरीत आणि खमंग अशा ह्या भज्या तयार होतात. चला तर मग आपण आता ह्या तेलातून काढून घेऊया. तेल अगदी व्यवस्थित निथळवून आपण ह्या काढून घ्यायच्या आहेत. ह्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण ह्यामध्ये बेसन ॲड करणार आहोत तर बेसनाचं जे प्रमाण आहे ना हे आपल्याला खूप जास्त त्याच्यामध्ये बेसनाचा वापर करायचा नाही आहे. कारण जर बेसन जास्त असेल तर आपल्या भजीला जे आहे जी ओरिजिनल आपल्याला ओल्या बोंबलाची जी टेस्ट हवी आहे ती ह्यामध्ये मग निघून जाईल. त्यामुळे बेसनाचं प्रमाण जे आहे ते अगदी बेताचंच आपल्याला ह्यामध्ये वापरायचं आहे. त्यामुळे आपली जी ओरिजिनल टेस्ट आहे ती अगदी टिकून राहिली पाहिजे. खूपच अप्रतिम अशा ह्या भज्या तयार झाल्यात. मी तुम्हाला वारंवार हे सांगते कारण खूप सुंदर अशा टेस्ट जी आहे ह्या भज्यांना तया येते आणि अगदी एकदा केल्यानंतर पुन्हा पुन्हा त्या कराव्याशा वाटतात, इतक्या छान लागतात. तर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तर आता इथे दुसरा आपण जो आहे तो सुद्धा भज्यांचा घाणा आपला तयार झालाय. व्यवस्थित तेल निथळवून ह्या भज्या मी काढून घेते आणि साईड डिश किंवा अगदी एखादं काहीतरी घरी छोटंसं फंक्शन असेल तर सगळ्यांसाठी काहीतरी वेगळं जर तुम्हाला करायचं असेल ना तर स्टार्टर म्हणून तुम्ही ही भजी नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग आपल्या सगळ्या भज्या ज्या आहेत त्या इथे करून झाल्यात. गरमागरम भजी तुम्ही सॉस किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तर इथे मी गरम गरम भज्या सर्व केल्यात. अगदी पटापट अशा ह्या भज्या संपतात, त्यामुळे नक्की ट्राय करा. अशा छान छान रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील ना तर Amazing Recipesला सबस्क्राईब तर कराच आणि त्याच्या बाजूला जे बेल बटन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे सगळ्यात आधी रेसिपीचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येत राहील आणि अशा छान उत्तम आणि खमंग रेसिपीज तुम्हाला माझ्याकडून नक्कीच पाहायला मिळतील. चला तर मग आजची जर रेसिपी आवडली असेल ना तर एक तरी लाईक केलंच पाहिजे. पुन्हा भेटूया अशाच एका छान चटकदार रेसिपीसोबत.